गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ते ते हा गेला, तो गेला, तो आला, तो गेला. वाळूचे ट्रक पकडले, याचे ट्रक पकडले, ते ऐकावं लागतं आपल्याला. आपला जिल्हा प्रसिद्ध त्यासाठी मला माहिती आहे ना. वाळूचे ट्रक आहेत, क्रशरच्या गाड्या आहेत, म्हणजे सोलापूर फार प्रसिद्ध आहे. तुम्हाला फार मोठी जावं येतात जयकुमार. नाही, कुमार आशीर्वाद जरी असले तरी शेवटी त्यांना मागे म्हटलं दुर्लक्ष करा जरा थोडंसं, गाड्या चालू द्या, काही फरक पडत नाही. ते आपले लोक आहे सगळे.
पंढरपूर तालुक्यात भीमा नदी काठावरील अनेक गावातून रात्रंदिवस अवैध वाळू उपसा होत असल्याचे प्रकार मागील काही महिन्यात सातत्याने चर्चेत आले होते. पोलीस व महसूल प्रशासनाकडून वेळोवेळी अवैध वाळू उपसावर कारवाई होत होती, मात्र अधूनमधून होणारी कारवाई देखील अवैध वाळू उपसा पूर्णतः थांबवण्यात अपयशी ठरली, अशीच भावना शहर तालुक्यात व्यक्त होताना दिसून येत होती. यातूनच महसूल प्रशासनानं कारवाई करून जप्त केलेली वाहने, जेसीबी देखील शासकीय गोडाऊनमधून चोरीला जाण्याच्या घटना घडल्यामुळे वाळू माफियांचे धाडस खूपच वाढलं आहे की काय, अशीच टीका होताना दिसून आली. अशातच जिल्ह्याचे माजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील येथे बोलताना वाळूवाले आपलेच असे धक्कादायक विधान आजी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या समोरच केल्यानं जिल्ह्यात प्रचंड नाराजी व्यक्त झाली. याच दरम्यान माढाचे उपविभागीय अधिकारी वाळूवर कारवाईसाठी गेलेले असताना त्यांचे वाहन अडवण्याचा प्रकार घडल्यानं टीकेची झोड उठली. या साऱ्या घडामोडीनंतर जिल्हा महसूल व पोलीस प्रशासन जिल्ह्यात अवैध वाळू उपशाशी निगडीत व्यक्तींविरोधात कारवाई करण्यासाठी सरसावलं आहे आणि यातूनच पंढरपूर तालुक्याच्या हद्दीतील भीमा नदीच्या पात्रातून वाळू चोरीचे गुन्हे करणाऱ्या 11 वाळू माफियांना सोलापूर जिल्ह्यातून 2 वर्षासाठी तडीपार करण्यात आल्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अवैध वाळू उपसा अथवा वाहतुकीशी संबंधित गुन्हे करणाऱ्या 11 जणांना तडीपार करण्याचा प्रस्ताव तयार करण्यात आला होता. यात अनिल लक्ष्मण पवार राहणार गुरसाळे तालुका पंढरपूर, कृष्णकांत दत्तात्रय पळसे राहणार तपकिरी शेटफळ तालुका पंढरपूर, सचिन चांगदेव काटे राहणार शेगाव दुमाला तालुका पंढरपूर, सुधीर उर्फ बापू संभाजी कांबळे राहणार चळे तालुका पंढरपूर, पंकज रामदास घाडगे राहणार चळे तालुका पंढरपूर, मूळ राहणार कडबे गल्ली पंढरपूर, सुनीलनाथ देठे राहणार लक्ष्मी टाकळी तालुका पंढरपूर, रवी उर्फ सूरज शंकर आटकळे राहणार शेगाव दुमाला तालुका पंढरपूर, विक्रम हनुमंत चोंडे राहणार आंबे तालुका पंढरपूर, सागर प्रकाश साळुंके राहणार आंबे, तालुका पंढरपूर, सचिन तुकाराम भोई राहणार सरकोली, तालुका पंढरपूर, मारुती दगडू बोंबाळे राहणार गोपाळपूर, तालुका पंढरपूर असे एकूण 11 जणांचे Maharashtra पोलीस कायदा कलम 56(1) अ ब याप्रमाणे 2 वर्ष हद्दपारीचे प्रस्ताव प्रांत अधिकारी सचिन इथापे यांनी 11 आरोपींचे 56(1) अ ब चे प्रस्ताव मंजूर केले आहेत. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, उपविभागीय दंडाधिकारी सचिन इतापे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्याची माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर यांनी दिली असून API Vishwas Patil, API Relekar madam, PSI Bharat Bhosale, त्याचबरोबर PSI Wadhane यांनी कार्यवाही केली आहे.